हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. आपण नवव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, या श्लोकात भक्तियोगाच्या दोन निरनिराळ्या विधींचे वर्णन करण्यात आले आहे. दिव्य प्रेमाद्वारे भगवान श्रीकृष्णांच्या ठाई आसक्ती विकसित केली आहे, त्याचा समावेश प्रथम विधीमध्ये होतो आणि ज्याच्या ठाई दिव्य प्रेमाद्वारे भगवंतांविषयी आसक्ती विकसित झालेली नाही त्याचा दुसऱ्या विधीमध्ये समावेश होतो. तर हा जो पहिला विधी आहे तो भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला बारा पॉइंट आठ या श्लोकात सांगितला आहे. त्यामध्ये हा जो व्यक्ती आहे तो भगवंतांची भक्ती, अनन्य भक्ती करतो आहे. तर त्या भक्ताने भगवंतांवर आसक्ती विकसित केली आहे. दिव्य प्रेमाद्वारे भगवान श्रीकृष्णांच्या ठाई त्याने आसक्ती विकसित केली आहे. हा झाला प्रथम विधी. दुसरा विधी जो भगवान श्रीकृष्णांनी या नवव्या श्लोकात सांगितलेला आहे, ज्यामध्ये व्यक्ती आहे त्यामध्ये दिव्य प्रेमाद्वारे भगवंतांविषयी आसक्ती विकसित झालेली नाहीये, तर त्याने काय करावं हे मार्गदर्शन भगवंतांनी या नवव्या श्लोकात केलेलं आहे. आता पुढे वाचूया. या दुसऱ्या विधीकरिता निरनिराळी नियामक विधिविधाने आहेत आणि त्यांचे म्हणजे त्या निरनिराळ्या नियामक विधिविधानांचे पालन केल्याने श्रीकृष्णांच्या ठाई अनुराग उत्पन्न होण्या इतपत मनुष्याची उन्नती होते. तर इथे जे सांगितलं आहे अभ्यास योगेन, ह्याला साधना भक्ती सुद्धा म्हटलं जातं. या साधना भक्तीमध्ये भक्त आहे तो नित्य नियमाने ठरवून ठराविक माळा हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो. भगवंतांविषयी तो रोज श्रवण करतो, कीर्तन करतो. अशा प्रकारे अशी ही जी साधना आहे, अभ्यास योग आहे, त्याने हळूहळू भक्ताचं मन आहे ते शुद्ध होत जातं.
आणि जसं इथे श्रील प्रभुपाद म्हणत आहेत की अशा नियामक विधिविधानांचं नियामक विधिविधानांचं पालन केल्याने श्रीकृष्णांच्या ठाई अनुराग उत्पन्न होण्याइतपत मनुष्याची उन्नती होते. अनुराग म्हणजे आसक्ती. तर भगवंतांप्रती एक आकर्षण निर्माण होण्याची प्रक्रिया या अभ्यास योगामुळे सुरू होते. पुढे वाचते आहे, भक्तियोगाद्वारे इंद्रियांचे शुद्धीकरण होते. व्यक्ती जेव्हा भक्तियोगात विविध क्रिया करतो आणि त्या क्रिया कर केल्यामुळे त्यांची त्याची जी इंद्रिय आहेत त्यांचं शुद्धीकरण हळूहळू होत जातं. सद्यस्थितीत बद्ध जीवनामध्ये इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये संलग्न झाल्यामुळे इंद्रिये नेहमी अशुद्धच असतात. तर आपली ही जी इंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय, ती नेहमीच भौतिक विषयांकडे आकर्षित होत असतात, कारण जीवनभर त्या इंद्रियांनी तेच केलेलं आहे. आणि असं हे जे इंद्रिय विषय आहेत त्याचं बाह्य स्वरूप जरी आकर्षित असलं तरी ते विषय आहेत ते भौतिक आहेत आणि त्यामुळे असे भौतिक विषय इंद्रियांना दूषित करतात. जसं आपण वाचलं ना आता इथे की सद्यस्थितीत बद्ध जीवनामध्ये इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये संलग्न झाल्यामुळे इंद्रिये नेहमी अशुद्धच असतात. तर इंद्रिय अशुद्ध का होतात? कारण इंद्रियांचा संबंध भौतिक विषयांशी येतो आणि त्यामुळे ती इंद्रिये दूषित होतात. एवढं आपल्याला कळलं आहे. ते ह्यासाठी वैष्णव आचार्य एक सुंदर उदाहरण देतात, ते वाचूया. एखादी स्त्री एखाद्या पुरुषाचे बाह्य रूप पाहून मोहित होते. एखादा पुरुष आहे तो एखाद्या स्त्रीचं रूप सौंदर्य पाहून मोहित होतो. तर असं हे जे शरीर आहे ते वरून आकर्षक दिसत असतं, तरी या देहामध्ये मल, मूत्र, रक्त, मांस, चरबी, रस अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी असतात, ज्या गोष्टी खरं तर आकर्षक नसतात.
पण इंद्रिय आहेत ती जेव्हा अशा वरवर मोहित करणाऱ्या शरीराकडे आकर्षित होतात, म्हणजेच या भौतिक विषयांचा संग जेव्हा इंद्रिय घेतात तर त्यामुळे इंद्रिय आहेत ती अशुद्ध बनतात. म्हणजेच मनुष्याची जी चेतना आहे ती अशा भौतिक इंद्रिय विषयांचा संग घेतल्यामुळे खराब बनते आणि अशा अशुद्ध इंद्रियांद्वारे, खराब चेतनेद्वारे, दूषित झालेल्या चेतनेद्वारे भगवंतांच्या संबंधित विषयांचे आकर्षण वाटत नाही. मन आहे ते पुन्हा पुन्हा अयोग्य गोष्टीकडे धावत असतं. एवढा आपल्याला हा मुद्दा कळलेला आहे. पुढे वाचते आहे, परंतु भक्तियोगाच्या अभ्यासाने इंद्रियांचे शुद्धीकरण होऊ शकते आणि अशा शुद्ध अवस्थेमध्ये इंद्रियांचा भगवंतांशी प्रत्यक्ष संबंध स्थापित होतो. तर एक तर आपल्याला कळलं आहे की कशा प्रकारे इंद्रिय दूषित होत असतात, पण जेव्हा व्यक्ती भक्तियोगाचा अभ्यास करायला लागतो त्यामध्ये तो वरिष्ठ भक्तांचं मार्गदर्शन घेतो आणि आपल्या इंद्रियांना प्रयत्नपूर्वक भौतिक विषयांकडे जाऊ न देता आपल्या इंद्रियांना आध्यात्मिक विषय उपलब्ध करून देतो. जसं डोळ्यांनी तो भगवंतांचं दर्शन घेतो, कानाने हरिनाम ऐकतो, भगवंतांविषयी श्रवण करतो, नाकाने भगवंतांच्या चरणावर वाहिलेली तुलसी, फुलं ह्याचा गंध घेतो, जिभेने कृष्ण प्रसाद चाखतो. तर अशा प्रकारे हा भक्त प्रयत्नपूर्वक आपल्या इंद्रियांना आध्यात्मिक विषय पुरवत असतो. तर अशा या भक्तियोगाच्या नियमित अभ्यासाने हळूहळू त्याच्या इंद्रियांचं शुद्धीकरण होऊ शकतं. असा जो भक्त आहे तो वरिष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनात भगवान श्रीकृष्णांच्या विविध सेवा करतो. भक्त संघामध्ये भगवंतांविषयी श्रवण कीर्तन करतो. भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत आणि त्यांचं नाम, रूप, गुण, लीला, सेवा सगळंच दिव्य आहे. तर अशा प्रकारे दिव्य असलेल्या भगवंतांच्या सेवेत मग्न झाल्यामुळे, मग्न राहिल्यामुळे आणि इंद्रियांना सतत भगवंतांच्या विषयी विषय देत राहिल्यामुळे ह्या व्यक्तीची, या भक्ताची इंद्रिय आहे ती हळूहळू शुद्ध होऊ लागतात.
आणि भगवंतांची सेवा करणं म्हणजे एक दिव्य अनुभव असतो. यासाठी श्रील प्रभुपाद एक उदाहरण देतात की कावीळ झालेला एक व्यक्ती आहे, त्याला वैद्य आहेत ते उपचार म्हणून उसाचा रस रोज प्यायला देतात. तर सुरुवातीला हा उसाचा रस आहे तो अगोड लागतो, गोड लागत नाही. मात्र उपचार म्हणून हा जो रोगग्रस्त व्यक्ती आहे तो रोज हा रस पीत जातो आणि त्याचा कावीळ हा रोग हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतो. तसतसं त्याला उसाचा रस आहे तो थोडा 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 जास्त गोड लागायला सुरुवात होते. तर प्रभुपाद हे उदाहरण देऊन समजवतात की सुरुवातीला हा जो दिव्य असा हरे कृष्ण महामंत्र आहे त्याचा जप करण्यामध्ये आपल्याला रस वाटत नाही, पण तुम्ही चकित होऊ नका, कारण ही रोगग्रस्त अवस्था आहे. पण जर व्यक्ती नेटाने प्रयत्नपूर्वक रोज हरे कृष्ण महामंत्राचा जप करीत राहिला, जे शब्द आहेत हरे कृष्ण महामंत्राचे नीट स्पष्टपणे बोलत राहिला आणि ते हरे कृष्ण महामंत्राचे शब्द कानाने रोज नियमितपणे ऐकत राहिला, तर ही जी हरिनाम औषधी आहे, हरे कृष्ण महामंत्र आहे, त्याने आपली रोगग्रस्त अवस्था आहे ती कमी होत जाईल. आपल्याला रोग झाला आहे, जसं काविळीचा रोग, कावीळ हा रोग झाला आहे, त्याला उसाचा रस गोड लागत नाही, तसं आपण या भौतिक जगतामध्ये इंद्रिय तृप्तीमध्ये इतके गढले गेलो आहोत आणि त्यामुळे आपली इंद्रिय दूषित झाली आहेत. त्यामुळे दिव्य अशा हरे कृष्ण महामंत्राचा जप आहे तो आपल्याला मधुर भासत नाहीये. पण जर आपण हे हरिनाम औषध घेत राहिलो, पुन्हा पुन्हा रोज नियमितपणे मनाला आवरून भगवंतांच्या नामामध्ये आणत राहिलो, तर हळूहळू आपली ही जी रोगग्रस्त अवस्था आहे ती कमी होत जाईल. आणि भगवंतांच्या सेवेमध्ये रोज नियमितपणे जोडलं राहिल्यामुळे आपली इंद्रिय आहेत ती हळूहळू शुद्ध होत जातील. आणि शुद्ध अवस्थेमध्ये ही जी इंद्रिय आहेत त्यांचा भगवंतांबरोबर प्रत्यक्ष संबंध स्थापित होईल. जसं आपण वाचलं ना आता, प्रभुपाद म्हणतायत की भक्तियोग, परंतु भक्तियोगाच्या अभ्यासाने इंद्रियांचे शुद्धीकरण होऊ शकते आणि अशा शुद्ध अवस्थेमध्ये इंद्रियांचा भगवंतांशी प्रत्यक्ष संबंध स्थापित होतो.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी.